ग्रामीण भागातून झळकला यशाचा दीप, प्रतीक पाटील यांचा राज्यसेवा परीक्षेत महाराष्ट्रात सत्तेचाळीस वा क्रमांक. ग्रामीण भागातील प्रतीक शशिकांत पाटील यांनी राज्यसेवा परीक्षेत महाराष्ट्रातून सत्तेचाळीस वा क्रमांक मिळवून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या दाजी पाटलोजी विद्यालय, वजेगाव येथील मुख्याध्यापक शशिकांत पाटील यांचे ते पुत्र आहेत. मर्यादित सुविधा असून प्रतीकने जिद्द, सातत्य आणि मेहनतीच्या जोरावर हे यश संपादन केले. आपल्या यशाचे श्रेय त्यांनी आई-वडील, गुरुजन व मित्रपरिवाराला दिले असून ग्रामीण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा संकल्पही व्यक्त केला आहे.
हॅलो, मी तर मी माझं नाव प्रतीक शशिकांत पाटील. मा माझं एम पी एस सी राज्यसेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये ऑल स्टेट सत्तेचाळीसावा रँक येऊन माझी क्ला क्लास वन पदी क्लास वन पदी सिलेक्शन झालेलं आहे. या माझ्या पूर्ण स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये मला माझ्या फॅमिलीकडून खूप पा खूप पाठिंबा मिळाला आणि त्यांच्या सहकार्याने आणि तसेच माझ्या क्लासमधल्या सगळ्या टीचर्समध्ये ती त्यांच्या आशीर्वादामुळे हे यश मला मिळाले. त्याबद्दल मी सगळ्या.
बी ए मे मेकॅनिकल ही पदवी संपादन करून एकोणीसशे दोन हजार एकोणीसला पासआउट झाला आणि त्यानंतर यू पी एस सी दोन अटेम्प्ट आणि चार अटेम्प्टचं एम पी एस सी देऊन आता क्लास वनची पोस्ट मिळालेली आहे आणि त्या यशामध्ये त्याचं कष्ट खूप मोठं आहे. त्यांचं सर्वांचं सहकार्य लाभलं आणि त्या सहकार्यामुळेच तो यश.